नांदेड शहरात आगीचे तांडव. आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि गर्ल्स हॉस्टेलला आग लागली. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश. नांदेड शहरात आज सकाळी पुन्हा आगीचे तांडव पाहायला मिळाले. शहरातील आनंदनगर परिसरातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका गर्ल्स हॉस्टेलला आग लागली. या हॉस्टेलमध्ये मुली होत्या. हॉस्टेलमधील मुलींना सुखरूप बाहेर काढण्यात यश आलं आहे. मागील 4 दिवसातील ही आगीची दुसरी घटना आहे. नांदेड शहरात आगीच्या घटना सातत्याने घडत आहेत. मागील 4 दिवसांपूर्वी सिडको येथे एका ऑइल मिलमध्ये स्फोट होऊन आग लागली होती. त्या घटनेत ऑइल मिल मालकासह 5 जण जखमी झाले होते. आज पुन्हा नांदेड शहरातील आनंदनगर भागात आगीची घटना घडली. आनंदनगर भागातील महालक्ष्मी मॉल, मोबाईल शॉपी आणि एका मुलींच्या हॉस्टेलला आग लागली. लागलेल्या इमारतीच्या वर मुलींचे हॉस्टेल आहे. सुदैवाने यात कुणाला दुखापत झाली नाही, परंतु आगीत इमारतीतील दुकानाचे मोठे नुकसान झाले. अग्निशमन दलाच्या जवानांनी तात्काळ धाव घेत ही आग विझवली. आगीचे कारण मात्र समजू शकले नाही. शॉर्ट सर्किटमुळे ही आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे.
मी पण प्रत्यक्षदर्शी नाही आहे, मी पण प्रत्यक्ष पाहिलं नाही आहे, पण असं सांगण्यात येत आहे की समोर जे MSCBचे खांब आहेत त्या ठिकाणी पिंपळा झाड आहे, त्याच्या एकंदर ठिणगी उब पडून समोरचे जे फायबरचा बोर्ड आहे त्याला प्रथमदर्शी आग लागली. त्यानंतर फायबरचे जे आजूबाजूचे दुकानाचे जे फ्रंट साईड आहे ते फक्त जळालेले आहेत, बाकी काही नुकसान झालेलं नाही आहे. आणि वेळेवर आल्यामुळं ताबडतोब आग आटोक्यात आली आणि त्याच्यामुळे जास्त काही नुकसान झालं नाही आहे. इथे नैवेद्यम हॉटेल आहे, नैवेद्यम हॉटेलच्या फ्रंट साईड थोडासा जळालेला आहे, तिथे जास्त फायबरचं बोर्ड वगैरे जास्त होते, त्यामुळे कंपोजिट पॅनल होते ते जळालेले आहेत. त्याच्या बाजूला एअरटेल, त्याच्या बाजूला महालक्ष्मी सुपर मार्केट आहे, त्याचा फ्रंट साईडचा भाग जो आहे तो बी फायबर कंपोजिट पॅनल होता, तो पण जळाला. त्याच्या अलीकडे एक मोबाईल शॉपी आहे, त्याचाही फ्रंट साईडला कंपोजिट पॅनल होतं, ते कंपोजिट पॅनल रोडवरचं फक्त जळालं, बाकी काही नुकसान झालेलं नाही आहे आणि बाकी काही प्रॉब्लेम नाही आहे. ते फायर ब्रिगेडचं आभारी आहे की त्यांनी ताबडतोब आल्यामुळे आग कुठेही पसरू शकली नाही. त्यांचा फार धन्यवाद आहे, मनापासून धन्यवाद करतो.